सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, तेरा, चौदा.
बोला.
Sandwich sandwich Sandwich.
okay.
नाही नाही, सँडविच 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 बोलली ना, सँडविच.
ए, थांबा थांबा, हो थांबा.
आजचा जो बड्डे आहे हा बड्डे खूप जोरात विश करणार आहेत, कारण इथे आता बलून सर्व फुगवायला लागलेले आहेत. बघा इथे मामी बसले आहेत आणि ती प्रांजल गेली शिडीवरून, त्याची मम्मी आहे, म्हणजेच माझ्या सानवीची मैत्रीण, ते त्यांची आई आहे, आई आहे. त्यांना पण जसा
केवढं फुगवायला लागतील एवढं मोठं अजून
हाय फ्रेंड्स,
हा, दीदीचा बर्थडे आहे.
अजून मोठं.
तर माझ्या बहिणीचा बर्थडे आहे, तर मी फुगे फुगवते.
आणि कोण कोण फुगवते आहे तुम्ही बलून?
प्रांजल, मी का आई.
आई पण फुगवते आहे बलून.
हे बघा केवढा मोठा फुगवलेला आहे.
आ एवढे कोणी मामीने हे केलेले?
नाही, पोरांनी पण फुगवला नाही.
मग बरं, मग तुम्ही तुम्ही जास्त बनवलेत काय? यांना दोन प्लेट भेटतील वा. हा? आणि ए तुझ्या मम्मीने किती केले आहेत?
गाठ मारले.
फक्त गाठ मारले, मग फक्त त्यांना ते कोशिंबीर भेटेल, मग फक्त कोशिंबीर भेटेल तुम्हाला.
मला तीन, मला तीन.
ही ही कृतिका हिची बहीण नाही आली आहे आणि हिची हिची बहीण प्राप्ती दिदी. ए, तुझ्या बहिणीचं नाव काय? चैत्राली. अजून चैताली. चैताली आणि वैष्णवी. प्राप्ती नाव तिच्या बहिणीचं. आणि माझ्या बहिणीचं सानवी, तिचा आज बर्थडे आहे.
काय केलं ते सांग आईला.
असं हे खोलायचं इथे, I love my Sanvi आणि हे हे
कशासाठी बनवलंस बच्चू ते? ते कशासाठी बनवलंयस? कशासाठी बनवलंयस ते?
बर्थडे म्हणून
कुणाचा बर्थडे?
माझ्या बहिणीचा. हे बघ, आतमध्ये चाललंय.
बहिणीचा. मग आईला आवडलं बाबू?
happy birthday सानवी सिस्टर.
ए बाबू बच्चू, आईला आवडलं?
हा
काय बोलली आई?
मस्त.
नक्की? मग आईने तुझी पप्पी घेतली. <laughs> बाबांनी काय नाही बोलले ना? बाबांना आवडलंच नाही वाटतं.
नाही नाही, चांगला आहे.
ए बाबू, मग दाखव ना
नाही दाखवलं नाही म्हणून.
मग मला दाखवलं नाही अजून.
त्यांच्या, ते पण तुझी पप्पी घेणार मग. हम्म, चालेल.
सोनूचं नाव टाकला.
हा ह्या काय happy birthday Sanvi,
हा हा सरळ जा.
happy birthday Sanvi, I love sister, I love my.
biscuit कुठे आहे बाबू?
हे बघ
अच्छा, हे ह्याच्यात बिस्किट टाकायचे.
उलट ठेव, उलट ठेव, दिसला पाहिजे.
किती बिस्किट टाकले आहेत? दोन बिस्किट.
हा,
माझी जी छोटी मुलगी आहे मृणाल, तिने बनवलेले हे गिफ्ट आहे दीदीसाठी तिच्या. तर काय रिॲक्शन असेल ते सुद्धा बघू आपण.
आणि आतमध्ये पण केक बनवलाय.
आणि आतमध्ये ड्रॉइंगसुद्धा केली आहे केकची आणि नावं दिलेत. ती काय आहे, पेन्सिलने काढल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये प्रॉपर दिसत नाही आहे, पण ठीक आहे, चांगलं काढलं आहे.
आता मी स्केच पेनने काढणार आहे. Happy happy birthday Sanvi sister.
हां, ओके, thank you. झालं का? बोललात की नाही तुम्ही? बोललात नाही?
काय काय बोलू आम्ही?
happy birthday. अरे वा, असं काय डेकोरेशन कसं वाटलं?
खूप छान, मस्त, एक नंबर.
एकदम व्यवस्थित, Very good.
येते ना.
आणि तुम्ही एवढा वेळ कुठे होतात?
हा, आम्ही त्या काकींकडे बसलेलो, चंपाची वाट बघत होतो.
एवढा वेळ होतात कुठे?
इकडे चंपा पळून गेलीये.
अच्छा, ओके, चला आपण आता इन
तू सांग आधी कशी आहे सांग. मस्त आहे. मस्त आहे. कोणाची? माझी. अरे तुझी. कोणी आणलं? आईंनी. राहू दे ना हा कलर. मग
ए,
हा, thank you thank you.
जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे आतमध्ये.
मोठ्या मामांना बोलव.
चला पटापट सुप्रिया, आता सेटअप लावून घ्या लहान पोरांना जायचं.
मोठ्या मामांना, मोठ्या मामा कुठे आहे?
हे मस्त वाटलं ना.
कुठला मामा? अरे बरोबर बाबा.
नाही आलाय.
या या साईडला या मुलांना, या साईडला या.
बाबा.
नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि आजचा इथे सर्व आपण जमलेले आहेत.
हा, हॅलो.
हे आजचं सेलिब्रेशन birthday सेलिब्रेशन आहे आणि माझ्या मुलीचं, जी सानवी माझी मोठी मु- पोरगी आहे आणि तिचा आपण आज birthday celebration करतोय.
हो, मी केदार धुडी आहे.
तर इथे तिच्या मैत्रिणीसुद्धा, क्लासच्या फ्रेंड आहेत, स्कूलच्या फ्रेंडसुद्धा आलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर माझे जे फॅमिली मेंबर्स सर्व अम, अम, जे माझे अ, सासरे, माझ्या मामी आहेत आणि मेवणेसुद्धा आलेले आहेत आणि नवीन आपल्या अ, ज्या इन बाई आहेत, म्हणजे नाव काय तुझं ते?
हा, आता बर्थडे होतोय.
आणि काय नाव? हां, अन्वीसुद्धा आलेले आहेत फर्स्ट बड्डेला, म्हणजे पण थर्ड बड्डेला जे लग्न झाल्यानंतरचं अन्वीसुद्धा आपल्या ह्या बड्डेला अवेलेबल आहे. आणि बरीच मुलंसुद्धा आलेली आहेत तिथे, छोटी छोटी मुलं आलेली आहेत. त्यानंतर इथे राहुलसुद्धा आलेले आहे.
सानवीचे फ्रेंड्स आहेत ते.
अ, त्याच्यानंतर माझे मेवणा ते अ, केदार भाऊजीसुद्धा आहेत, माझे सासरे आहेत हे बघा इथे, आणि माझ्या मामी ह्या इथे मामीसुद्धा आहेत. हम्म, आणि वाईफ. आणि आता आपण केकसाठी स्टार्टअप करतोय आणि केक कशा पद्धतीने सेलिब्रेशन होणार आहे ते सुद्धा बघा, मुलंसुद्धा बघा कशी आपण आता happy birthday ओरडतायत की काय करतायत ते सुद्धा बघा. आणि लास्ट मुमेंटला आम्ही आम्ही एक काहीतरी तुम्हाला करून दाखवणार आहे, ते पाहायला नक्की वि- विसरू नका. तर मित्रांनो बघूया, आपण आता सुरुवात करतोय.
Birthday boy.
केक कट करणार आहे सानवी.
काय
हो बघून
बोललेला.
समजतं मी त्यांना इकडे बोलवलं तर तुमच्याशिवाय केक नाही कापणार.
आणि पाहिजे होता काहीतरी दुसरं, जरा कागद पाहिजे होता मला.
मग तिला एक काम कर, जेवायला दे आधी आणि नंतर मग केक कापूया. मग श्रद्धाची मम्मी कधी येते? अरे मला बोलली पण नाही ती.
बच्चू माझी कापायला रे.
अरे जरा
किरणला कॉल कर, तिला बोललो पोरा.
बच्चू, तू मला सांग, आज दीदीचा बर्थडे आहे बरोबर?
तू केक कापलास ना? केक घेणार?
मग हा केक तुझ्यासाठी का आणलेला आहे? ते कशासाठी आणला?
असंच, तिने गेल्या वर्षी नाही दिलेलं ना, सारखं मामाच द्यायचं म्हणून.
होय ना?
तुला आठवतंय?
नाही.
अरे तू
तुला आठवतंय? आठवतंय तुला गेल्या वर्षीचं?
गेल्या वर्षी नाही दिलेलं.
म्हणू आठवतंय तुला गेल्या वर्षीचं?
गेल्या वर्षी नाही दिला ना.
म्हणजे मुन्नूचा पण
तेव्हा आता दिला.
मग आता करते.
सोनूचा बर्थडे आला की मुन्नूचा पण बर्थडे.
नाही, अरे गेल्या वर्षी मी जास्त रागवलेलं तो.
काय पण सांगून द्यायला.
झूम झूम नाही ना?
ती गावी अशी भेटत नाही ना.
हे काय झुंपण.
गावाला असं केक नाही भेटत.
ए बा- ए त्या बोलवा रे, ए, बोलव तर फोन कर.
आली ना. ए कुठे आहेत?
या लवकर म्हणा.
नशीब मोबाईल घेऊन.
या भाऊजी, गॅस पुरी.
काय शूटिंग?
हो या.
श्रद्धाची मम्मी.
श्रद्धाची मम्मी पण आलेले आहेत.
ए अजय काका.
या, ताई या.
काकाच्या नावावर vacancy आहे.
नाही, नाही, काय नाही, या ना. तुम्ही आलात
काकी बबली आली की नाही?
फोन करत होतो काल ते.
दोन किचन मध्ये.
कधी?
बबली आली की नाही?
सकाळी.
कुठे आहे?
हो या ताई या. आहेत नाही हो, हे बघा ना बोलतायत तुमचे.
सध्या आला नाही हो.
अरे सोनू, अं, तुझ्या मैत्रिणी कुठे आहेत आता?
केक बघ, केक बघ, केक बघ आणि नंतर विचार सांग.
ते कोणाचा आहे?
हा, तर सर्व लोक आलेली आहेत, फक्त क्लासच्या
हे तुझं समाधान करण्यासाठी.
फक्त क्लासच्या मैत्रिणी तिच्या बाकी आहेत यायच्या, तर त्या आता येत आहेत पाठून.
हा?
बरीच लोक जमलेली आहेत इकडे. हे बघा या साईडला आणि या स्कूलच्या मैत्रिणी आहेत.
हे त्यांना विचार, राजा कुठे आहे?
ए राजा आला काय?
राजा आला?
ए राजा आला, ए राजा आला, राजा आला.
ऑफिस नाही.
अरे त्याला सांगितलंच ना तू.
ए वेदिकाने कुठे आहे? बाजूवाली, बाजूवाली.
बोललो मी फोन लावा आणि त्यांना सांगितलं इथे जायला. आता सर्व क्लास यायला.
मग तुमच्याबरोबर नाही राजा? ए, ए आयुश्री, ए आयुश्री, आयुश्री, ए आयुश्री, राजा तुमच्याबरोबर नव्हता?
नव्हता, आम्ही डायरेक्ट तुम्ही क्लासवरून डायरेक्ट नाही, बॅग ठेवली आणि गेलो केक.
मग तो घरी गेला काय?
ह्या दोघी होत्या. राजाला फोन केला.
एक मेंबर आला आमचा, त्याचं नाव आहे राजा आणि भूमिका तर राजाचीच दिलेली आहे आणि सर्व लोक जमलेले आहेत. तर राजाची भूमिका दिलेली आहे, पण राजा साहेब आमचे इथे हजर नाही आहेत. तर केक थोडासा आमचा होल्ड केला जातोय. तर बघूया अजून आमची राजाची एंट्री कशी होईल ते पाहणार आहोत.
अशी फिरवा कॅमेरा इथं.
चल फिरव तुला. अरे बड्डे कोणाचा आहे नक्की? तू पण त्या साईडलाच जा, त्या साईडलाच जा, त्या साईडलाच जा.
इथे लावतो ह्याच्यामध्ये. हिला हा.
माझ्या लाव, माझ्या माझ्या
बड्डे तुझा आहे ना?
कॅन्डल नको लावू ना.
येऊ दे राजा.
स्पार्कल त्याच्यावर नको ठेवू.
फोन लागत नाही इकडल्या साईडला बघ.
इथे बस, इथे बस.
इथे बस ना, म्हणजे तू अरे तुझा उलटा येणार, मग तू दिसणार नाहीये.
फोटो मध्ये का?
तुझा पण
दिसणार नाही.
हम्म.
राजा राजा घरी गेलाय काय? कुठे?
आला ए आला.
हे मुन्ना उभी राहा.
हे बत्ती गेली, तांदूळ दे त्याच्यात.
समोर ये.
आलंच कर.
चल एंट्री इकडे येऊ दे. ए, ये इकडे एंट्री ये.
बोला ना, आम्ही यांची वाट बघत होतो. आज तो राजा
हा बघा, तर मित्रांनो फायनली एक एंट्री आपली बाकी होती, राजाची एंट्री.
इकडे राज, इकडे
हा राजा आहे आणि हा बघा, हा राजा आहे,
हाच आमचा राजा.
हा राजा आहे, हे बघा.
गडी.
आणि हीच एंट्री एक बाकी राहिली. तर आपण आता काय करतोय, केक कापायचा नियोजन जे केलेलं आहे आणि आता केक कापण्यासाठी जे सर्व इथे सेलिब्रेशनसाठी जे आलेले आहेत आणि त्याचे क्लासचे फ्रेंड, स्कूलचे फ्रेंड सर्व आलेले आहेत आणि आपण आता केक कापायला सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो, फायनली सानवी सुद्धा बसलेली आहे आणि सानवीची बहीण मृणाल सुद्धा बसलेली आहे. बर्थडे आहे सानवीचा, पण ही मृणाल सुद्धा त्याच्याबरोबर आहे आणि मृणालने आधीच नंबर लावलेला आहे. तर चला कापूया, कटिंग करूया केक. तर आपण आता
हे मला
अरे मम्मी मला
या.
आधी नाही, आधी मोबाईल दे, किती लावू दे.
थांब दमाना.
अरे त्याचा नाही बर्थडे, त्याला कशाला
ए थांबा.
ए तुम्ही सगळ्यांनी एकदाच ओवाळा, सगळ्यांनी एकदाच ओवाळा.
ए तुमचे बाकी ठेवलेत का? आहेत ना?
ए happy birthday जोरात
ओके.
मोबाईल पकड, मोबाईल पकड आणि व्हिडिओ काढ.
फोड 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 फोड.
सगळ्यांनी एकदाच. ए यत्नी
हा एकानेच कोणीतरी करा, सर्वांनी हात लावा आरतीला आणि एकानेच करा.
या सगळ्यांनी, हा सगळ्यांनी. ए इकडे इकडे पाठी ए इथे इथे इथे.
अरे हात लावा,
अरे तू इथे ए, अरे इकडे ये. पाटच्याला येऊ दे.
ए पण बघ इथं.
अरे प्राप्ती ये.
ही करवलीला पण लावा.
ये ये. लग्न चाललंय माझं. ए, हळू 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 हळू
हा हा करा, ए मुवमेंट चालू करा.
ए ना पण लावा ए
हा चालू करा.
अरे त्या करवलीला मी
व्हेरी गुड.
रागवेल उगाच.
लावते.
हळू.
ए किती कुठे?
हा,
अरे तिला नाही लावला, मुन्नाला लावा पहिले आधी.
लावला लावला इथे लावला.
एकदा मुवमेंट अशी करा, हा अशी करा. हा व्हेरी गुड.
टाका फेकून मारा.
दोन तीन चार
हा बस बस,
चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा,
पाच असं बोला. नऊ हे पडेल. अकरा
किती वर्ष आहे?
बारा, तेरा, चौदा, पंधरा.
पोरा नारळ फोडा डोक्यात.
ए, तांदूळ का लाडू नाही, तांदूळ का?
नारळ डोक्यात.
चला
तांदूळ.
चालू करा आता.
बबली म्हातारे करा, मला हंड्रेड पर्यंत मोजायचे.
हम्म.
हंड्रेड पर्यंत मोजायचे ना.
मामा तुम्ही फोडून या, फोडून या.
हा चला, काय पाहिजे तुला?
बोलतायत.
अच्छा तू इकडनं काढताय
आपले एस टीचा ते.
ए हे लावा ना.
हे. चला हा चालू करा.
सँडविच बोला.
माचीस
Sandwich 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 sandwich
sandwich.
हा काय बोला.
sandwich sandwich sandwich
okay.
Doraemon चालेल.
नाही, सँडविच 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 बोलली ना, सँडविच सँडविच.
ए, थांबा थांबा, हो थांबा.
हे अर्धा डोरेमॉन बोला.
अरे थांबा.
ए पुसकी आहे.
नाही, तिचा cake.
Birthday to you.
बार दिन ये तुम जियो हजारों साल, ये मेरी है.
तर मित्रांनो फायनली अशा प्रकारे आपला आजचा birthday celebration सानवीचा झालेला आहे आणि many many happy returns of the day Sanvi. कारण खूप मज्जा आली, सर्वांनी मजा केली, एन्जॉय केले आणि फायनली मला केक भरवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथे दोघं जण बसली होती केक कापण्यासाठी, माझी मृणाल सुद्धा बसली होती, तर आपण थोडंसं खाल्लेलं आहे आणि सानवी सुद्धा. तर तुम्हाला वाटेल की दोघींचा एकत्र एकाच दिवशी बर्थडे होता की काय, तसं नव्हतं. ॲक्च्युली ती छोटी असल्यामुळे आणि मोठीचा केक दोन होते, तर तिला कुठे असं नाराज व्यक्त होऊ नये म्हणून आपण दोन केक सोबत कापलेले आहेत. तीन केक होते, तर तिच्यासाठी एक मृणाल असा नावाचा आपण एक येल्लोवाला केक होता तो सुद्धा कापलेला आहे.
तर मित्रांनो चला, त्यानंतर आता आपण बिर्याणीसुद्धा आणलेली आहे आणि सर्वांना बिर्याणी खाल्ल्याशिवाय आपण घरामध्ये सोडणार नाही आहे. बिर्याणी आणलेली आहे आणि बिर्याणी आता सर्वांना आपण आता बाहेर देणार आहोत. बिर्याणी आहे पाच किलो आणि बघूया.
ऐकायला येत नाही. अरे भांडी नाही रे, पार्टी.
तू का तिकडे ये, तिकडे तिकडे. birthday celebration झालेलं आहे आणि जो जेवणाचा आपण जो प्रोग्राम ठेवला होता तो सुद्धा आपला व्यवस्थित रीती पार पडलेला आहे. तर सो मित्रांनो चला मी व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.